नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जो पाऊस आहे, मान्सून पूर्व पाऊस भरपूर प्रमाणात पडतोय. काही भागामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे तर काही भागामध्ये कमी पाऊस झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेत जे गुलाब उत्पादक महाराष्ट्रात जे गुलाब उत्पादक शेतकरी, काही शेतकरी बोर्डे जातीचा गुलाब लावतात, काही शेतकरी ग्लॅडिएटर असेल, डिवाइन असेल किंवा तुमचा देसी व्हरायटी लावतात. बऱ्याच वेळा होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना समजत नाही की बाबा खरड छाटणी केलं तर त्याला फवारण्या कोणत्या केल्या पाहिजेत, त्याचं खत व्यवस्थापन असेल किंवा पावसाळ्यामध्ये महत्वाचा विषय त्यामध्ये लक्षात घ्या की जो रोगकिडीचा प्रादुर्भाव किंवा कोणकोणते त्याला बुरशीनाशक बुरशीनाशक त्यामध्ये फवारली पाहिजेत, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस गुलाबामध्ये पावसाळ्यामध्ये व्यवस्थापन करतोय, चालू वर्षी पाहिलं तर मे महिन्यामध्येच जो मान्सून पूर्व पाऊस आहे हा पाऊस काही भागामध्ये भरपूर झालेला आहे तर काही भागामध्ये अजून पावसाचं प्रमाण कमी आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस शेतकरी ओपन क्षेत्रावर गुलाबाची लागवड करतोय त्यामध्ये काही शेतकरी हायब्रिड वाण लावतात तर काही शेतकरी देसी वाण लावतात. हायब्रिड वाणामध्ये तुमचा बोर्डीचा गुलाब असेल किंवा टॉप सिक्रेट असेल आणि बाकी तुमचं देसी जे वाण असेल त्यामध्ये तुमचा ग्लॅडिएटर असेल, सोपे असेल किंवा डिवाइन गुलाब असेल. खरं तर ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं. म्हणजे खरं तर ज्यावेळेस शेतकरी पहिले गुलाब शेती करायची ते पॉलीहाऊसमध्ये करायची. ओपन प्रक्षेत्रावर शेतकरी ज्यावेळेस गुलाब शेती करायची त्यामध्ये तुमचा देसी व्हरायटी लावायची. पण ज्यावेळेस शेतकरी हायब्रिड वाण लावतो तर हायब्रिड वाणामध्ये तुम्हाला तारेवरची कसरत, खरं तर पाऊस जास्त पडत असताना जो बुरशांचा प्रादुर्भाव असेल, ब्लॅक स्पॉट असेल किंवा डावणी मिल्ड्यू व्यवस्थापन असेल किंवा कटिंग केल्यानंतर जो रोगकिडींचा प्रादुर्भाव, हा रोगकिडींचा शेतकरी मित्रांनो प्रादुर्भाव भरपूर होत असतो. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये जो रोगकिडींचा प्रादुर्भाव आहे गुलाबामध्ये जास्त होत असतो. काही भागामध्ये जर ज्या ज्या ठिकाणी पाऊस जास्त आलेला आहे तर बेडमध्ये पाणी साठलं असेल किंवा सरीमध्ये जर पाणी साठलं असेल तर पाणी ते व्यवस्थित काढून द्या. कारण का गुलाबाची मुळी मुळी वरच्या भागामध्ये असते. काही शेतकऱ्यांनी नवीन गुलाबाची लागवड केलेली, काही शेतकऱ्यांचे जुने गुलाब आहेत दोन दोन तीन तीन वर्षाचे, पाणी काय काय ठिकाणी भरपूर साठलेलं आहे तर ते पाणी काय करा, एका साईडने पाणी काढून द्या, जेणेकरून तुमची मुळकूज होणार नाही. कारण गुलाबाची जी मुळी मुळी ही वरच्या भागामध्ये असते आणि गुलाबाला जर पाणी जास्त आलं तर मुळकूज होण्याचे पावसाळ्यामध्ये चान्सेस जास्त असतात. तसा गुलाबाचा खालचा रुस्टॉक हा रुस्टॉक जंगली असल्यामुळे जास्त करून मुळकुजीचे चान्सेस नाहीत. पण जर पाणी तुमचं दोन दिवस तीन दिवस जर साठलं आणि रोज तुमच्या भागामध्ये पाऊस पडत असेल तर हमखास त्यामध्ये मुळकूज होण्याचे चान्सेस शेतकरी मित्रांनो जास्त आहेत. खरं तर गुलाबामध्ये ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करताय, काही शेतकऱ्यांनी आता खरड छाटणे केलेले आहेत तर काही शेतकऱ्यांना आता खरड छाटण्या करायच्या. ज्या शेतकऱ्यांनी खरड छाटणे केलेले आहेत त्यांना त्यांना मी त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता किंवा त्यामध्ये तुम्ही बोर्डो या बुरशीनाशकाची फवारणी करा, जेणेकरून तुम्ही जो छाटलेला बाग आहे त्यामध्ये जी बुरशी आहे बुरशांचा प्रादुर्भाव वाढणार नाही आणि जो डायबॅकवर आहे डायबॅकवर झाड जाणार नाही. बऱ्याच वेळा असं होतं की जे शेतकरी खरड छाटणी करतात, खरड छाटणी केल्यानंतर खरं तर डायबॅकवर बरीचशी झाडं जातात, म्हणजे प्रत्येक वर प्रत्येक वर्षी दहा ते वीस टक्के काही काही ठिकाणी मर होत असते. अशा वेळी जर तुम्ही त्यामध्ये बोर्डो किंवा ब्ल्यू कॉपर या बुरशीनाशकाचा वापर केला तर तुमच्या गुलाबामध्ये मुळकूज होणार नाही किंवा तुमची झाडे झाडं डायबॅकवर जाणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या भागामध्ये थोडासा हलका पाऊस आहे, कमी पाऊस आहे, त्या भागात शेतकरी खाली तुम्ही एखादा बुरशीनाशक त्यामध्ये सोडून घ्या. त्यामध्ये तुम्ही ब्ल्यू कॉपरचा वापर करू शकता, रोको असेल किंवा ॲलिट या दोन ते तीन बुरशीनाशकाचा वापर करू शकता किंवा जैविकमध्ये तुम्ही ट्रायको किंवा सुड या बुरशीनाशकांचा वापर करू शकता, जेणेकरून तुमच्या जमिनीमध्ये काही भागामध्ये दहा ते पंधरा पाऊस चालू आहे, जमिनीमध्ये जो हानिकारक बुरशी आहे, तुमचा फुजारियम असेल, पीटीएम असेल किंवा फायटोप्थेरा असेल, या बुरशांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि बुरशा काय करतात, ज्या शत्रू बुरशी त्या मित्र बुरशीला मारत असतात. त्यामुळं शक्यतो तुम्ही त्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर करा. दुसरी गोष्ट, काही भागामध्ये पाऊस चालू आहे, काही शेतकऱ्यांच्या चालूमध्ये प्लॉट आहे, ज्यांचे प्लॉट चालूमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही बुरशीनाशका त्यामध्ये वापर करता. पाऊस संपल्यानंतर, आज समजा पाऊस उघडला किंवा उद्या पाऊस उघडल्यानंतर तुम्ही त्यामध्ये एम पंचेचाळीस असेल, तुमचा अँट्राकॉल असेल, जी कॉन्टॅक्ट फंजीसाईड आहे, जी स्पर्शन्य बुरशीनाशक आहे, त्याबरोबर एखादं तुम्ही त्यामध्ये अँटीबायोटिक घ्या. अँटीबायोटिकमध्ये तुमचा व्हॅलिडामायसिन असेल, कासोगामायसिन असेल किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन असेल, की जेणेकरून तुम्हाला फायदा असा होतो की जी प्रतिजैविक बुरशीनाशक आहे, तुमचा ब्लॅक स्पॉट आहे, हा ब्लॅक स्पॉटवर त्यामध्ये नियंत्रण करण्यास मदत करत असतात. पावसाळ्यामध्ये शक्यतो स्पर्शजन्य जे बुरशीनाशक आहेत, कॉन्टॅक्ट फंजीसाईड आहे, कॉन्टॅक्ट फंजीसाईड त्यामध्ये चांगली काम करतात. बऱ्याच वेळा असं होतं की बाबा तुम्ही फवारणी केली आणि परत दहा पंधरा वीस मिनिटांनी किंवा तासाभराने पाऊस आला तर कॉन्टॅक्ट फंजीसाईड चांगली काम करतात. त्यामध्ये जे आंतरप्रवाही बुरशीनाशक असतात, आंतरप्रवाही बुरशीनाशक त्यामध्ये जाईपर्यंत जर पाऊस आला तर आंतरप्रवाही बुरशीनाशक म्हणावं काम करत नाही. कोणतंही ज्यावेळेस तुम्ही फंजीसाईड मारताय कमीत कमी दोन ते तीन तास पाऊस नाही आला पाहिजे. कॉन्टॅक्ट फंजीसाईडमध्ये कधी कधी असं होतं की तास दीड तास जरी पाऊस आला तरी चालतं, पण आंतरप्रवाही बुरशीनाशकामध्ये दोन ते तीन तास तुम्हाला पाऊस न येणं त्यामध्ये योग्य राहतं. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आता खरड छाटण्या केलेल्या आहेत किंवा काही शेतकऱ्यांना खरड छाटण्या करायचं असेल तर खरड छाटणी केल्यानंतर पहिल्यांदा बोर्डो मारून घ्या त्यामध्ये आणि खालनं तुम्ही फॉस्फरिक ऍसिडचा वापर करा, जेणेकरून तुमची मुळी मुळी ब्लॉक झालेली निघल आणि जे न्यूट्रिएंट आहेत न्यूट्रिएंट त्यामध्ये लगेच अपटेकिंग चालू आहे. दुसरी गोष्ट, एकदा तुम्ही फॉस्फरिक सोडलं की सेकंड जी तुमचं फर्टिगेशन आहे त्यामुळे तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा त्यामध्ये वापर करू शकता. सदाबहार फ्लावर स्पेशल किट सोडल्यामुळे काय म्हणतात, फुटव्यांची संख्या चांगली भेटणार, मग स्प्राउटिंग चांगली मिळणार. जिथं तुम्ही कट पॉईंट घेतला तिथे खालचे जे डोळे असतात डोळ्यातनं फुटवा शेतकरी मित्रांनो चांगला निघत असतो. अशा वेळी जर तुम्ही एकरी दोन किट याप्रमाणे सदाबहारचा वापर केला तर तुम्हाला फुटव्यांची संख्या चांगली मिळणार आणि फुटवा तुम्हाला चांगला भेटला तुम्हाला उत्पादन शेतकरी मित्रांनो चांगलं भेटत असतं. खरं तर गुलाबामध्ये काम करत असताना तुमचं तुमचं सॉईलवर तुम्हाला काम करावं, मातीवर तुम्हाला काम करावं लागतं.
ज्यावेळेस तुम्ही फवारणी व्यवस्थापन करता, फवारणीमध्ये तुमचा रोगकीड व्यवस्थापन असेल, तुमचा बुरशीनाशकाचं व्यवस्थापन असेल किंवा तुमचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असेल, त्याला आपण संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन, बॅलन्स न्यूट्रिशन बॅलन्स न्यूट्रिशन देणं गरजेचं असतं. मुळे तुम्हाला जमिनीनुसार काम करावं लागतं, प्लस स्प्रेमध्ये तुम्ही त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही गुलाबामध्ये शेतकऱ्यांना सक्सेस ठरू शकता. शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स आलत्या की आता गुलाबामध्ये पावसाळ्यातलं व्यवस्थापन सांगा. ते तीन ते चार ज्या गोष्टी सांगितल्या त्यामुळे तुमचा बुरशीनाशकाचा कॉन्टॅक्ट फंजीसाईडचा वापर करणं, ज्यांच्या खरड चॅनलला त्यांनी बोर्डो फवारणी करणं किंवा खालनं त्याला बुरशीनाशक सोडून घेणं, ज्या भागामध्ये पाऊस जास्त आहे पाणी तुम्ही व्यवस्थित काढून द्या आणि ज्या खराब फांद्या आहेत गुलाब बागेमध्ये ज्यावेळेस कटिंग करणार ते खराब फांद्या व्यवस्थित काढून नका, जेणेकरून तुमचा तुम्हाला डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव, डावणी मिल्ड्यूचा किंवा ब्लॅक स्पॉटचा जो प्रादुर्भाव आहे प्रादुर्भाव होणार नाही. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेती आणि गुलाब शेती समस्या यावर मेमाणे कृषी हा आमचा युट्यूब चॅनल काम करत असताना खरं तर शेतकऱ्यांना ज्या ज्यावेळेस प्रॉब्लेम्स येत आहेत त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेतीविषयी लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मेमाणे कृषी आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाबाविषयी किंवा गुलाब लागवडीपासून ते अगदी काढणीपर्यंत अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.